एकोणीस पळतोय आणि एकोणीस मध्ये पाच गाड्या आहेत आणि पाच गाड्यात लढत चालू आहे कोण होतो या ठिकाणी सेमीला पात्र सुंदर अशा गाड्या आहेत अतिशय सुंदर अशी लढत पाहायला मिळते आणि सेवाच्या क्षणाला बाजी कोण मारतोय अतिशय सुंदर आणि बाजी मारली अख्खू ड्रायव्हर अफसिंगे करारी है? सचिन ड्राइवर निकाल देखें